ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला व हळूहळू मला समजायला लागले की ज्या माणसाशी माझा विवाह झालाय तो एक साधासुधा माणूस नसून जगाला ऊर्जा देणारा एक क्रांतीसूर्यच आहे. त्या काळात बायांनी उमरा ओलांडायचा नाही अशी पद्धत होती. बायाच्या जातीनं कसं आपण बरं, आपलं घर आणि आपल्या घरातील चूल. स्त्री पुरुष, उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वावर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. ज्योतिबारावांच्या मनात एकच खूळ आणि एकच ध्यास, ते म्हणजे शिक्षणाचं. असेच एके दिवशी शिक्षणाचा प्रसार करत करत ते एका शाळेत गेले. त्या शाळेतील ब्रिटिश फरान मॅम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला जर शिक्षणाचा प्रसार करायचाच आहे ना, so educate women first, because if women educated then whole house will educated. पण तुम्ही लोक वुमनला घराच्या बाहेरच जाऊ देत नाही. So bad Mister Phule, so bad. झालं, ते आले माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले व हळूहळू काव्यरचनाही करू लागले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाडा येथे आम्ही मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पण समाजात मात्र कोल्हेकळी चढाली, धर्म बुडाला, धर्म बुडाला. हा समाज इतका तकलादू आहे की मी शाळेला जाताना माझ्यावर शेण फेकले तेही मी सहन केले, माझ्यावर दगड फेकली तेही मी सहन केले, मला शिव्या दिल्या, माझ्यावर थुंकले तेही मी सहन केले. पण आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. तेवढ्यात एक माणूस माझ्या पुढे येऊन मला म्हणतो, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बाळींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नव्हतं की आम्ही ज्योतिबा रावांच्या पत्नी आहोत. असा घेतला हात आणि सणकण वाजवली त्याच्या कानाखाली आणि सुनावलं, आज आलास थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. खूप हाल अपेष्टा सहन करून आम्ही दोघा दाम्पत्याने शिक्षणाचे दार उघडले. पण माझं तुमच्याकडे एक गाऱ्हाणं आहे. माय माऊलींनो, लेकीबाईंनो, तुम्ही शिकलात सवरलात, नको तेवढ्या शहाण्या झालात. विकृत स्त्री मुक्तीच्या प्रत्येक जणी कहाणी झालात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात. गर्भातल्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबत आहात. आजही समाजामध्ये मुली सुरक्षित नाहीत. तुम्ही प्रत्येक क्षेत्रात उंच भरारी घेतली आहे, पण तुम्हीच तुमचे दुश्मन झाला आहात. पोरींनो, स्त्री भ्रूण हत्या थांबवा, मुलगी जगवा, मुलगी शिकवा.
आणि देशाची साक्षरता वाढवा. जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा असतो, पण जर एक मुलगी शिकली ना तर ती संपूर्ण परिवाराला शहाणं करते. आज मी सावित्री एवढेच माफक अपेक्षा माग ठेवते आणि तुमचा निरोप घेते. धन्यवाद.